Hello guys, welcome to new Aakash Bagade blogger. तुमचे मी पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आहे पाचवा दिवस, पाचवा ब्लॉग. तर आपला आज आपला वाढदिवस आहे. पूर्ण काय अख्ख्या दिवसभरात आम्ही तुम्ही काय काय करणार आहे सर्व दाखवण्याचा प्रयत्न मी करणार आहे. तर तुम्ही ब्लॉगला आमच्या कंटिन्यू राहा. जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. काय लागला अरे वीर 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 घालून घेतला मस्त. हे इथं मागा शहर घातला. मी बघ काय पुसते सकाळच्या वारीला आधी बसते. वाजलं 7:30, पुसते आधी. हे बघ, हे बघ, करते काय लादी बसते लादी कपडा फिरवते ना लादी बसते. हे वाढलाय खायला. हे लावून दे. हं.
चल बस.
मस्त आहे. चारतो तुला बोललो चार दिवस आरती आहे. अरे चार चार नाही घातलाय. द्यायचे मला गावाला. भाजी कसली भेंड्याची का?
भेंड्याची.
आता म्हणते पाणी येऊन पाचतो. बोललो मग पाच काय करते आता, काय नाही ना काय उद्योग नाही तर. तर पाच बास इथं मरणाचा पाणी आला. ही टीव्ही लावले काय लावले म्हणजे कॅंगाड बदलून दे. दुसरी भाजी आहे ना, जा लवकर.
लागले ट्रॉफिक बाकी. आम्ही चाललोय आता घरी. क्लास सुटलाय आताच. नाही, हा इकडे गाडी चालवतोय.
अरे डॉन.
हे बघा, इकडे भेटला. इकडे फुल ट्रॅफिक.
आल्यात काय वाडाला तुम्ही ना कोण फोन लावते आरती तर तो ती गाडी घुसलेली त्यांची म्हणून, नाही तर काय मी आलतो. घे कुठं पण. ही आरती आली का? माझी बाप्पा वाट बघत असेल.
लागणार.
चक्रा मारून झाल्या ना मामाच्या? 25-30 चक्रा मारल्यात वाटतं.
बोला.
कुठली पलटण जमा केले? कुठली पलटण जमा केले?
त्याचा बर्थडे का?
नाही.
Happy birthday to you. बरोबर.
मग सकाळूच केला.
यांना घाई आहे ना संध्या.
केक कापून झालाय, त्या चालल्यात बाहेर जरा, म्हणून बोलल्यात की आत्ताच कापून घेऊ, संध्याकाळला नाही थांबत. चालल्यात. आलो जेवाला, जेवा देतो, टेन्शन नाही येऊ. काय बाबू ह्यो आलाय मकरंद बाहेर बघतोय, ते रोन्या बघतोय तिकडनं.
तिथं आलोय फक्त त्या गौर बिवर आणले, मी इथं गौर आणले.
तुमच्या असेल.
काय आमची असते वरती अण्णाकडं आणले वाटते. हे वागतात तिकडनं. हे गौर आणली निघत ते होतो तिथं. उद्या चालवायचे ना का आज काय माहित नाही मला एवढा. ओ अण्णाप्पा, ओ आप्पा, काय बोल नाही, जाऊन दे. काही झोपून उठलो असतो जातो तर माझा प्लॅन चाललाय संध्याकाळला काय काय द्यावा नाश्ता बिष्ट्याला चाललाय काहीतरी प्लॅन. फोनवर बोलतोय, चाललाय काहीतरी प्लॅन. आई बोलते दुकानात जा, दे दे थांब जातो 5 मिनिटात. चल माझ्या पप्प्या घेतात, त्याला बोललो घेऊन ये मग बरं आहे बोललो. चाललोय समोसा बघायला तिकडेशी समोसा
तो बघतो काय बोलतोय माझ्याशी बाई, बघ काय बोलतोय ह्यो. समोसे भेटतात का नाही मग बाई, समोसे घ्यायला गेला बघ ह्यो बघतोय समोसे. आम्ही चाललो आता भिजत. आता समोसाची ऑर्डर देऊन आलो, आता आम्ही पावसात भिजत चाललो. आम्ही चांगला भिजलो बाई.
तुझं थांबलोय पावसाने ठोक घेतले डायरेक्ट. हे बघ, अरे आला हे काय ब्लॉकच घेतोय.
यो महेंद्र.
ह्यो आला आमचा महेंद्र डॉन. त्या कुत्र्यांचं पत्ते घेतोय. हे बघ, हे बघ, ते मागं लागतात, दाखव त्यांना. ते बघ, हे बघ, ते कुत्रे मागं लागलेत, पत्ते ते वाजत आमचं. ते बघ, अरे ते कुत्रे काय करतात. आम्ही दोघं बसलोय, योनीच तर खोकतोय खो खो. पत्ते वाटायला घेतलं, ते पत्ते घेतलं मागाशी तशी. आणि आता जरा व्हिडिओ एडिट करतोय मस्त, ती व्हिडिओ टाकतो बघा. लिंक देतो तुम्हाला डिस्क्रिप्शन लिंकमध्ये, लवकरच तुम्हाला ती व्हिडिओ बघायला भेटेल. तर बघू आरती विरती करतो थोड्या वेळात. बड्डे बिड्डे आपला. आरतीला आलोय आता, इथं थांबलोय.
पाय
आबा बसलेत, हे आले सृष्टी फ्रॉक बीक घालून मस्त. पावला काढल्यात गौर चालवायचे. हे बाप्पा ईद येते मागा धरून वाट बघतोय कधी धरून येते. ये म्हण पटक्यान.
ते ड्रेसला काय लावलंस तू खाली?
आवरी कर ठेवणी वाट मी पाहे, आलिया गेलिया ती दाटी निरोप, ती दाटी निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप. ए विठ्ठले माझे माऊली. फायनली सगळ्या घरांची आरती आली, फक्त आमच्या घराची राहिली. आमच्या घराची मी येतो लास्ट, शांतीत क्रांती करतो. हे इकडं घेतोय आंतरी. हा आरती आरती <laughs> आंतरी बोलते, हे पण आंतरीच बोललो. यो गोड्या जराच सरकला होता देवीचा आमच्या, मी निशान करून ठेवलं. काय तुझा काय आलाय? काय तुझा काय चाललाय? बड्डेला येऊन दे. कोणचा बड्डे?
ते आले मस्त, आरण्याची बारा आल्या, चालला आतमध्ये. या आल्या, आरती बिरती आली. ही जरा तो किचन मध्ये थांबल्या वाटते. ये बघ, ये बघ, आहे तो बघ कसा नाचतोय तो बघ. तळतोय काय याला समोसा तळतोय काय? यो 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 यो, त्याला हात बुडवतोय.
गरम आहे बघा,
गरम आहे बघा. सार्थक हातान काढ. बसलाय समोसा लावला तलाला आणि एकीकडे डाव बसलाय. यो पिसा पिसी चालले, डाव बसलाय. हे गोपड आलो जाम 5 मिनिटात. मला फोटो बिटो काढ. पोटर मध्ये का?
त्यांनी केलं केकच्या नावावरती थोडासा घोटाळा.
अरे बाबा, तू पण बस.
प्रसाद खातोय, बर्थडे चालू आहे.
मला तेच नाही पडत, तू काला होतो नंतर गोरा. तू न काय जाण्याला बापाकडे.
पेढा खातो आणि तोंडात टाकतो.
बाप्पा गोराच आहे.
बस का रे?
एवढे उशीर? अरे 50 सेकंदाची व्हायला आली.
कमी पण नाही, एवढा मोठा आणलाय तो.
आता मी पैसे बिसे आणले नाही. हे विठोबा दादाचे ना हे दोघं जण.
बाबू काय हा? बाबू
तुझं काम पण चालू आहे तुझा.
दादा, ते काढायचे संध्या त्यांना काढ ना.
ती लगेच दे हातात.
बिस्किट पुढा कुठे टाकलाय?
झाले ना.
कशी वाटत तो टाकला?
गरम होत.
काय करू का मोकळा?
थांब जरा. पप्पा बाहेर गेला.
बाबा किंग मेकर गुरु अध्यक्ष.
येवला, नाशिक.
येवला नाही, यानगाव. टेन्शन नाही. ए, घेऊ का भटजीला बोलवू
काय?
हे बाबूला दोन्ही या बा, या.
घेतले समोसा आमचा 800.
आकाश, फोटो काढूया पण. जाऊ दे, चल ये. ए
केक बी मस्त. यो आलाय ऑर्डरचा सर्व्हिस मॅन. सर्व्हिस करतोय का आमदार? आम फोटो काढतोय बाई. चाललंय काय तरी. दीदी आली आमची, ढीग भर लाजते ती बघ आहे ती बघ.
इकडे घासरले आणि इकडे लाजते.
ऑर्डर होते ना त्यांची तिथं त्या सिमेंटचं आहे त्याच्या बाजूला.
ही बघ. हा, बर्थडे बिड्डे आलाय मस्त. आता अजून पोरं यायचे. यो 50 तोला घातलाय भाईनी, 50 तोला. यो बघ, दोरखंडा घातलाय काय बाबू, आपल्या बैलाचा दोर आहे तो. चैन आहे. नाही दाखवीत, घे, नंतर दाखवतो. हे निघलंच वाटतंय, वाचतोय. हे पावसाने टोक घेतले. यो का आवरत नाही वाटतंय आज, नुसतं खातोय, टोकच घेतले. यो 50 तोला धरलाय घरी धरून. आमचा फोटो दाखव. हा दाखव. हे आमचे बाबा, ही आई, फोटो लावला टेबलवर मस्त. ह्यो नुसता नाचतोय म्हणजे बाबा गोप हे करतात. तो केक द्या मला म्हणतो, आम्ही देतो, घे, टेन्शन नाही. हे बाबाचा नाहीचा फोटो आपला. बाप्पा बाप्पाला केक दिले मस्त गावाला. जातो बाहेर, बघू तो काय आहे. हे पत्ते घ्यायला गेली चालली.
टाकून द्या आता.
युमदा.
गेला वरती एकच एक गेला.
<laughs> खपत नाही वाटतंय.
ग्रॅज्युएशन कंप्लीट करतो आम्ही.
काय काय?
ग्रॅज्युएशन कंप्लीट करतो.
हा, ग्रॅज्युएशन करा करा.
चार, पाच.
शिकवा शिकवी चालू आहे. हा, वाचलाय. ही शिकवा शिकवी चालू आहे. हे बाबा नुसती गडबड करतोय.
आता 12 पत्ता ना.
आता परत मी
हा, वाचलाय ही काय बघ.
आता परत हा गेला.
काय आता आणि ह्यो संचय आला, ही एक वांगाट चालू आहे. हे पत्ते लावा लावी चाललं. बापा काय आलाय मस्त. बाबा म्हणजे आता दिसली की मला जी गोष्ट आहे ना बाबाजी लय अशी.
हे आला लगेच गेला.
हे बाजारात जायचे.
To you, happy birthday
to you. Happy birthday, dear Akash. Happy birthday to you.
काय ते बघा कसा करून टाकलाय, डायरेक्ट वाटर लावलाय तो बाबू असतोय आमचा.
थांब, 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 थांब.
या गप गप. म्हणजे डान्स चाललाय काही, दाखवतो तुम्हाला. हे बघा. मोठा डान्स चालू आहे. हे बाबू. काहीच निघलोय आता खाली फायनली. यार टेपालो चाललोय खाली असते असते. आई काय करते आमची, दाखवतो तुम्हाला. जाऊ ते गहू रांधे. हे बघ, आई आले मस्त आमची, मस्त प्रॉपर काम करून आले. ही बघ, ही बघ, ही बघ कशी बघते आई. बेकार काम करते. हा हा, काय बोलते? हा काय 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 गौर बसवली का नाही माहित मला, गौर बसवली का नाही.
बसवली का?
आईची व्हिडिओ काढतोय. प्रत्येक व्हिडिओ आई माझ्या टेन्शन नाही घेऊ. आमचा हो ओढतोय असा एकटा लागला म्हणजे गौर याचं ते. ए उठा उठा, ही पैसे गेले ती काढते आता. हे काय चाललं काय माहित. आता नाही आमच्या हे टोपी घातली. असतो ना.
माझी आई बापाची गोही माया गावाची नाही गोवा.
हे नानी काय बघते तिकडं? हो काकी नाचा. वाजलं 12 नाही किती आलं काय माहित, 12:20 झालं वाटतंय. आता नैवेद्य ठेवायची वेळ आले. सूप केलाय मस्त आणि प्रोफेशनल काम केलाय. हे पितात, ही बाहेर बसून म्हणते. इथं टीव्ही लावतो मी, मी पण घेतला इकडं.
लावायचं आहे.
आई नाही माली काय करते, लावता.
अरे लाव ना एक दिवसासाठी, काय होतं ए, खाली
लाव घ्या, टेन्शन नाही घेऊ. ए बाप्पा आपला. आणि बाहेर बघा, बाहेर धीरेची इथे धुडकूस घातला डायरेक्ट. ही नाचनाशी झाली डायरेक्ट. हे बघा इथूनच दिसत असेल गाईस तुम्हाला. यो धीरेची इथे नाचतात. यो धीरे आमचा डॉन. बोल ना बाबा, कशाला येऊ? हा, आलो आलो, 5 मिनिटात येतो. धन्यवाद. हा धन्यवाद ना, तुम्ही पुढचा बोल. आलो दाम चाललोय आता मस्त पाय आपलं नाश्ता चालू आहे.
10 रुपये टेबलला दोनच डावाला चार.
चल. डान्स चालू आहे इथं. हे काकी नाचतात, काका पण आता आता नाचतोय. वाव.
ह्यो झोपलाय, झोपा काढतोय. अरे झोपला का? हे नानी आमची देवश्री आणि ही तिची बहीण भूमी. ही काकी हात करतात. गौर बसून घेतले मस्त. एवढा यांची झालोय बाप्पा. आणि इकडे गौर, इकडे डान्स चालू आहे मस्त. आणि इकडे गौर बसले. काल बसलोय, रासपत्ती होतोय बघतोय तो ते कॅट करतोय. या नुसत्या झोंब्या चालल्यात. इकडे समोसा खायला बसलोय. काय आता यायला घरी सगळ्या सगळा उरकला आता. गाई आजचा ब्लॉग इथपर्यंत एंड करू. पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओत, नवीन ब्लॉगमध्ये, पाचवा ब्लॉग आणि पाचव्या ब्लॉगमध्ये.